पुण्यात MPSC अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे परीक्षार्थी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले आहेत. IBPS परीक्षा व MPSCकडून घेण्यात येणारी नियमित राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन परीक्षा एकाच दिवशी म्हणजेच 25 ऑगस्ट रोजी ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर मोठा पेच निर्माण झाला असून या नियोजित परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे 25 ऑगस्ट रोजी होणाऱ्या परीक्षेमध्ये कृषी विभागाच्या 258 पदांचा समावेश करण्याची मागणीही करण्यात आली आहे. त्यासाठी विद्यार्थी 20 ऑगस्टपासून शास्त्री रोड येथे आंदोलनासाठी बसले आहेत. दरम्यान विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाची दखल सरकारनेही घेतली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स अकाउंटवर या संदर्भात माहिती देत विद्यार्थ्यांच्या मागणीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा अशी विनंती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षांना केली असल्याचं म्हटलं आहे. तिसऱ्या दिवशीही विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरूच आहे. आयोग आडमुठेपणाचं धोरण राबवत असून हे आता थांबायला हवं अशी भावना आता विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे.
मागणी अशी की अभ्यास करणारा जो क्राऊड आहे ना, मुळात हा सगळा शेतकरी वर्गातला क्राऊड आहे. एकतर आमच्या आई वडिलांवरती अन्याय होतोय, दुसरीकडे बेटी बचाव बेटी पढाव म्हणायचं आणि शिकतायत मुली तर त्यांना व्यवस्थित पेपर देण्यासाठी ते वेगळ्या तारखांचं नियोजन होत नाही. मग नक्की विद्यार्थ्यांनी काय करायचं? माननीय आयोगाकडे आणि आदरणीय सरकारकडे पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की विद्यार्थ्यांचे प्रश्न आपण मार्गी लागावे.
आम्ही मुख्यमंत्र्यांना दोन दोन तीन तीन वेळा भेटलो, तरीही मुख्यमंत्र्यांनी आयोगाचे जे शेठ आहेत त्यांना भेटून, परंतु आयोगाचे शेठ जे आहेत अध्यक्ष, त्यांनी कोणताही अजून याच्यावरती ठाम निर्णय घेतला नाही. आयोग असं का करत आहे? आज विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आयोगाबद्दल एक संशय व्यक्त केला जातोय किंवा एक आडमुठपणाचं जे धोरण राबवतोय आयोग, तर हे अनेक वर्षापासून चालू आहे. तर हे कुठंतरी चुकीचं आहे. आज विद्यार्थ्यांचा मानसिक खच्चीकरण होतंय. या विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या जे आपण म्हणतोय ना, जे घाला होतोय त्यांच्या, त्यांना जे अधिकार आहेत तर ते भेटत नाहीत.
तसेच ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न नुसार ही विद्यार्थ्यांची शेवटची परीक्षा आहे जुन्या सिलेबसनुसार. त्यामुळे विद्यार्थ्यांची मागणी आहे की जास्तीत जास्त जागा 1500 जागा निघाल्या पाहिजेत. तसेच कंबाईनची ऍड अजून आलेली नाहीये. येत्या काही दिवसात आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितेमध्ये जर कंबाईनची ऍड नाही आली तर एक विद्यार्थ्यांचं 1-2 वर्ष वाया जातील. त्यामुळे लवकरात लवकर आमचे हे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, नाहीतर आम्हाला हे असंच बेमुदत धरणे, आंदोलन, उपोषण करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि आमचं काम काय आंदोलन उपोषण करणं नाही, आमचं काम अभ्यास करून परीक्षा देऊन नोकरी प्राप्त करणे. पण आम्हाला या आयोगाच्या सरकारच्या धोरणामुळे आज ही आमच्यावर वेळ आलेली आहे.
गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या या आंदोलनात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारही सहभागी झाले आहेत. त्याचबरोबर पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी देखील सरकारने याबाबत योग्य भूमिका स्पष्ट करावी असं म्हटलं आहे.
योग्य भूमिका स्पष्ट न केल्यास आंदोलनात सहभागी होण्याचा इशाराही शरद पवारांनी दिला आहे. दरम्यान विद्यार्थ्यांच्या भावना लक्षात घेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पार पडलेल्या आजच्या बैठकीत 25 ऑगस्ट रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या परीक्षेची नवी तारीख लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांची यापुढे काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.